चला तर गाईज, आज मी बनवणार आहे बेसन टाकून शिमला मिरचीची भाजी. Sonali life style या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी बेसन टाकून शिमला मिरचीची भाजी करणार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. त्यासाठी मी कांदा कापून घेतलेला आहे आणि दोन चार शिमला मिरची चिरून घेतल्या आहेत बारीक, एक एक दोन कांदे घेतलेले आहेत आणि टॅमॅटो घेतलेला आहे चिरून, आता आणि लसूण. आता आपल्याला कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर लसूण टाकायचे आहे. लसूण टाकल्यानंतर लसूण टाकल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हलवत राहायचं आहे कांदा. तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा केल्यानंतर कशी झाली आहे ते. आता कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जिरे पूड आणि धने पूड टाकून हलवून घ्यायचा आहे कांदा. जिरेपूड धनियापूड चांगली फ्राय करून घ्यायची आहे कांद्यामध्ये. आता आपल्याला बेसन टाकून कांद्यामध्ये चांगला बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन मोकळं होईपर्यंत भाजायचं आहे. झालेलं आहे बेसन मोकळं, म्हणजे भाजतच आलं आहे बेसन.
बऱ्यापैकी आता बेसन भाजलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो टाकून परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो टाकल्यामुळं बेसन चांगला नाही होतं, शिजतं त्याच्यामध्ये चांगला टॅमॅटो पण शिजतो. आता आपल्याला तिखट, हळद वगैरे, हळद तिखट टाकायचं आहे, तिखट मसाला. आणि मीठ टाकून सर्व हलवून घ्यायचं आहे. हळद तिखट टाकून हलवून घ्यायचं आहे. आता बेसन बऱ्यापैकी चांगलं भाजलं आहे, त्यामुळे ते मोकळं झालेलं आहे. आता जी शिमला मिरची आहे ती आपण टाक टाकलेली आहे बेसनमध्ये. आता टाकल्यानंतर परतून घ्यायची आणि दोन चार वाफा काढून घ्यायच्या, जेणेकरून आपली शिमला मिरची ही चांगली शिजल. झालेलं आहे परतून. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि लाईक शेअर तर नक्कीच करा. मी अजून नवनवीन रेसिपी घेऊन येत जाईल. अशा प्रकारे मी दोन चार वाफ काढून घेतल्या. अशा प्रकारे तयार झाली आहे आपली बेसन टाकून शिमला मिरचीची भाजी. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. चला बाय, भेटूया पुढच्या नेक्स्ट.